राज्यात एकीकडे सण उत्सवाचं वातावरण असताना नागपूरमध्ये हिंसाचाराची घटना घडली आहे. नागपूरच्या महाल परिसरामध्ये दोन गटामध्ये वाद झाला. त्यानंतर जोरदार दगडफेक आणि जाळपोळ झाली. या घटनेत स्थानिकांच्या अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली. नागपुरातील हिंसाचाराच्या घटनेत आतापर्यंत नेमकं काय घडलं, हा हिंसाचार नेमका कसा घडला, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. छत्रपती संभाजीनगर येथे असलेली औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी या मागणीसाठी राज्यभरात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. सोमवारी सकाळी औरंगजेबाची कबर काढण्याकरिता शहरात सकाळी महाल परिसरातील शिवाजी पुतळा परिसरात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर संध्याकाळी याच परिसरात दोन गटामध्ये भडका उडाला. यावेळी पोलिसांनी या जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांची कुमक कमी असल्यानं पोलिसांना या जमावाला पांगवण्यात काहीसे अपयश आले. परिणामी पोलिसांनी पोलीस बळाचा वापर केला असता जमावाकडून दगडफेक करण्यास सुरुवात झाली. आंदोलनादरम्यान चौकात औरंगजेबाचे छायाचित्र आणि प्रतिकात्मक कबर तयार केली. औरंगजेबाच्या छायाचित्राला चपलेने मारून निषेध व्यक्त केला. औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरेला पेटवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या कबरेवर एका धर्मासाठी पवित्र मानण्यात येणारी हिरवी चादर टाकण्यात आली होती. त्यावर कुराणाच्या आयात लिहिलेल्या होत्या. ती चादर पेटवल्याची चर्चा सर्वत्र पसरली. दुसऱ्या गटाने त्यावर आक्षेप घेत विरोध नोंदविला. रात्री साडेआठ वाजता दोन्ही धार्मिक गटांनी एकमेकांच्या विरोधात नारेबाजी केली. त्यामुळे वाद चिघळला. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून दुकाने बंद करण्यास भाग पडले. दुकाने बंद केल्यामुळे एकच गोंधळ उडाला. पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी जमावावर अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या गेल्या. दोन्ही गटातील युवकांनी दगडफेक करणे सुरू केले. काहींनी जाळपोळ केली. नंतर पोलिसांनी संपूर्ण परिसराला घेराव करत पोलिसांचा मोठा ताफा तैनात केला. मात्र मुख्य रस्त्यावरील हा जमाव कालांतराने गल्लीबोळात शिरला आणि तिथे दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली. या राड्यात नागपूर पोलिसांचे तीन डीसीपी दर्जाचे अधिकारी काल रात्री जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. निकेतन कदम यांच्या हातावर कुऱ्हाडीचा वार झाल्यामुळे ते काल रात्री रक्तबंबाळ झाले होते. तर डीसीपी शशिकांत सातव यांचा पाय फ्रॅक्चर झाला असून डीसीपी अर्चित चांडक यांना गंभीर लिगामेंटल इंजुरी झाली आहे. ते सर्व रुग्णालयात दाखल आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.